नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय महत्त्वाच्या माहितीवर बोलणार आहे, ती म्हणजे हरभऱ्यामध्ये येणारी मर. आता ही जी मर आहे तर ही का होते याची सगळ्यात प्रथम आपण माहिती पाहणार आहोत. तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारची मर तुमच्या शेतामध्ये दिसून येत असेल तर ही मर होतं फ्युजारियम या बुरशीमुळे. आता ही बुरशी सरळ आपल्या हरभऱ्याच्या मुळांवर अटॅक करते आणि अटॅक केल्यानंतर काय होतं की याच्या ज्या मुळ्या आहेत ह्या संपूर्ण गायब करतं. याच्या मुळ्याच नसेल तर झाड जगेल का? तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. आता आपल्या शेतामध्ये जी मर आहे तर ही मर न व्हावी, त्याचप्रमाणे आपल्याला हरभऱ्यापासून चांगलं उत्पादन व्हावं यासाठीच तुम्हाला या व्हिडिओमधून अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. त्याचप्रमाणे या बुरशीवर आपण कोणते बुरशीनाशक मारून अशा प्रकारच्या मरीवर नियंत्रण मिळवू शकतो याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये हरभऱ्यामध्ये अशा प्रकारची मर सुरू झाली आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला 4 ते 5 चांगले रिझल्ट देणारे बुरशीनाशक सांगणार आहे. सगळ्यात पहिलं बुरशीनाशक ते म्हणजेच रेडोमिल गोल्ड, हे सुद्धा एक जबरदस्त बुरशीनाशक ठरणार आहे. त्याच्यानंतर दुसरं बुरशीनाशक थायपोनेट मिथाईल. आता थायपोनेट मिथाईल मारत असताना एकरी 10 डबे म्हणजे 150 लिटर पाणी एका एकरामध्ये जाईल अशा प्रमाणामध्ये आपल्याला फवारणी ही करायची आहे किंवा ड्रेंचिंग सुद्धा करू शकता. तुम्हाला जर चांगला रिझल्ट पाहिजे नसेल तर बघू शकता इथे हा जो हरभरा आहे तर हा हरभरा इथे ओलीत केला, ओलीत केल्यानंतर इथे फवारणी ही करायची आहे. याच्यामुळे काय होतं की जमीन ओली असल्यामुळे जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे तर हे चांगल्या प्रमाणामध्ये होतं आणि बुरशीनाशक जेव्हा मारू तर हे बुरशीनाशक मुळांपर्यंत लवकर पोहोचेल. 2 बुरशीनाशक झाले. तिसरं बुरशीनाशक धानुकाचं झेनेट. आता हे जे झेनेट आहे तर हे वापरत असताना आपल्याला 30 मिली वापरायचं आहे. याच्यामुळे आपल्याला फायदा असा होणार आहे की आपल्या हरभरावरची मर थांबण्यामध्ये हे जबरदस्त काम करणार आहे. आता 3 तुम्हाला सांगितले, परंतु सगळ्यात चांगलं आणि पॉवरफुल असलेलं बायर कंपनीचं एलियट. आता एलियट वापरत असताना आपल्याला याचा उपयोग सुद्धा 150 लिटर पाणी एका एकरामध्ये जाईल याची काळजी घेऊनच आपल्याला फवारणी ही करायची आहे. आता या बुरशीनाशकाचा जर प्रमाणाचा विचार केला तर झेनेट वापरत असताना 30 मिली तुम्ही वापरू शकता. रेडोमिल गोल्ड घेतलं तर 40 ग्रॅम घ्या किंवा एलियट घेतलं तरी तुम्ही 40 ग्रॅम घेऊ शकता आणि थायपोनेट मिथाईल सुद्धा 35 ते 40 ग्रॅम तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे घेऊ शकता. आता महत्त्वाचा प्रश्न येतो शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करत असलेले जे मी तुम्हाला बुरशीनाशक सांगितले हे सगळ्यात चांगले रिझल्ट देणारे बुरशीनाशक ठरून आले आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर फुटवा जास्त काढायचा असेल तर याच्यामध्ये 12x0 हे वापरू शकता. त्याचप्रमाणे चांगली ब्रँचिंग, चांगला फुटवा आणि ग्रोथ चांगली होण्यासाठी याच्यासोबत तुम्ही पाटील बायोटेकचं ऑक्सिजनचा जर उपयोग केला तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची होती, कारण या समस्येवर भरपूर शेतकऱ्यांना उत्तर मिळत नाही किंवा समाधानकारक माहिती मिळत नाही. तीच माहिती मी तुमच्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. मी सांगितलेले बुरशीनाशक एक वेळा नक्की वापरून बघा. तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर मला खाली कमेंट करा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.